Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
मतदारांनी अनमोल मतदान मला देऊन टाकलेल्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी प्रफुल्ल भाऊ मानकर, राळेगाव विधानसभा क्षेत्राचे निरीक्षक राजेश्वर रेड्डी, आमदार तेलंगणा श्रीनिवास बहादूर, संध्याताई बोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत राळेगाव तालुक्यातील रावेरी, पिंपळखुंटी, वरुड, झाडगाव, तेजनी, अंजी, सावनेर, वाढोणा बाजार, वेडशी, रिधोरा, विहीरगाव, खैरगाव, एकरली, चाचोरा, किनी, बोरी, इचोड, पिंपळापुरे या गावात झंझावात प्रचार दौऱ्यात प्रत्येक गावागावात प्राध्यापक वसंत पुरके यांना आरती ओवाळून स्वागत करण्यात आले. यावेळी शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित, बेरोजगार, महिला यांच्यासह महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके राळेगाव विधानसभा क्षेत्रातून भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार केला असून प्राध्यापक वसंत पुरके यांना भरघोस मतांनी विजयी करणारच असे राळेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे म्हणणे होत आहे. या झंझावात प्रचार दौऱ्यात महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
पंजाला मतदान करा, पंजा ताई, पंजाला मतदान.